काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या नावाच्या बोर्डखाली दोन तरुण लघुशंका करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या चुकीची तरुणांनी माफी देखील मागितली होती. मात्र सोशल मीडियावर या गोष्टीची तीव्रता इतकी वाढली की परिणामी यातला एक तरुण याच सोशल मीडियाचा बळी ठरलाय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया.
जालन्यातील तरुण ठरला सोशल मीडियाचा बळी. लघुशंका करतानाचा व्हिडिओ झाला होता व्हायरल. सततच्या धमक्यांना कंटाळून तरुणाची आत्महत्या. जालन्यातील ढोकमळ तांडा येथील रहिवासी असलेला अठ्ठावीस वर्षाचा महेश आडे हा तरुण सोशल मीडियाचा बळी ठरलाय. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला सतत जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्यानं काल गावाकडेच विहिरीत उडी घेऊन महेशनं आत्महत्या केली आहे. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या नावाच्या पाटीखाली दोन तरुण लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. लघुशंका करताना हे दोन्हीही तरुण नशेत असल्याचं समोर आलं होतं. तर या व्हिडिओत लघुशंका करणाऱ्या तरुणांची नावं, त्यांचे पत्ते आणि फोन नंबर देखील टाकण्यात आले होते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या दोन्हीही तरुणांनी माफीनाम्याचा व्हिडिओ तयार करून व्हायरल केला. मात्र माफी मागूनही या तरुणांना फोनवर जीवे मारण्याच्या धमक्या येत होत्या. अशाच धमक्या महेश आडे याला देखील आल्या होत्या. यामुळे या धमक्यांना घाबरून महेशला त्याच्या कुटुंबियांनी गावाकडे बोलावून घेतलं. हा सर्व प्रकार त्याने कुटुंबियांना सांगितला, मात्र तरीही महेशला फोनवर धमक्या मिळणं सुरूच राहिलं. त्यामुळे आता जगणं अवघड झालंय, हे सगळं असह्य होतंय, त्यामुळे मी आत्महत्या करीन अशी खंत महेशनं त्याच्या मित्रांजवळ बोलून दाखवली आणि अखेर काल महेश आडे या अठ्ठावीस वर्षीय तरुणानं गावाकडे असताना थेट विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. दरम्यान माफी मागूनही महेशला जीवे मारण्याच्या धमक्या देणाऱ्यांवर अटकेच्या कारवाईची मागणी महेशच्या काकांनी केली आहे.
वारंवार त्यांना फोन करण्याची धमकी दिली. इंस्टाग्रामवर फोन केलं, कॉलिंगवर फोन केलं, जीव मारण्याची धमकी दिली. मग मनेश महेश आडे आम्ही त्यांना घरी आणलं. पुन्हा त्याला विचारलं, बाबा काय झालं, हे अशी ना अशी काका झाली म्हणले आम्हाला, आमचा पुतण्या आहे माझा. तर काका म्हणले असं ना असं झालं. म्हणलं हो दे बेटा, म्हणलो काही होत नाही, आपण बघून घेऊ. ह्यांना गुन्हा दाखल यांच्यावर व्हावा, यांना अटक व्हावा म्हणून आमची हात जोडून मागणी आहे.
दरम्यान महेशच्या आत्महत्येप्रकरणी जालन्यातील आष्टी पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य पाहता आरोपींना अटक करण्याची तयारी देखील केली आहे. तर सोशल मीडियावर पोस्ट करताना समोरच्या व्यक्तीच्या भावनेची कदर करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तुर्तास आता सध्या म्हणजे सात आरोपींना सात आरोपी करण्यात आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आणखी देखील आरोपी वाढण्याची शक्यता आहे. समाज माध्यमावर पोस्ट करताना आपण समोरील व्यक्तीच्या भावनेचा देखील विचार करायला हवा आणि स्वतःच्या भावनांना आवर घालायला हवा आणि समोर व्यक्तीला बोलताना त्याला शिवीगाळ करणं, धमकी देणं या गोष्टी या गुन्हा आहे.
अवघ्या काही दिवसांपूर्वीच हा व्हायरल व्हिडिओचा प्रकार समोर आला होता. मात्र माफी मागूनही धमक्यांचा ससेमिरा थांबला नाही. अखेरीस महेश आडे सतत मिळणाऱ्या धमक्यांमुळे जेरीस आला आणि त्याने मृत्यूला जवळ केलं. महेशच्या जग सोडून जाण्यानं त्याच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. त्यामुळे सोशल मीडियावरील धमक्यांचं सत्र त्याच्यासाठी जीवघेणं ठरलं असंच म्हणावं लागेल. सुधाकर जाधव, lokshahi marathi, Jalna.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.